विश्रामबाग येथील डॉक्टर शरद सावंत यांचं आदित्य हॉस्पिटल हे गोरगरिबांसाठी वरदान ठरलं असून गोरगरीब जनतेचं माहेरघर असल्याचं मत अवैध मेडिकल प्रॅक्टिस विरोधी कृती समितीचे जिल्हाध्यक्ष आसिफ बावा यांनी हॉस्पिटलला भेट दिल्यानंतर व्यक्त केलं. विश्रामबाग येथील डॉक्टर शरद सावंत यांचं आदित्य हॉस्पिटल हे केंद्र आणि राज्य शासनाच्या राजीव गांधी योजना किंवा पंतप्रधान योजना अशा अनेक योजनांच्या माध्यमातून डॉक्टर शरद सावंत यांनी शेकडो गरीब रुग्णांवरती एक रुपयाही फी न घेता मोफत उपचार केल्याची माहिती अवैध मेडिकल प्रॅक्टिस विरोधी कृती समितीचे जिल्हा अध्यक्ष आणि सामाजिक कार्यकर्ते आसिफ बावा यांनी दिली आणि उमर गवंडी आदी कार्यकर्त्यांसह जाऊन डॉक्टर शरद सावंत यांचं अभिनंदन करून भावी वाटचालीसाठी त्यांना आसिफ बावा यांनी शुभेच्छा दिल्या.
च्या हॉस्पिटलमध्ये जवळजवळ 200-300 पेशंट तर आम्ही पाठवून दिलेले आहेत आणि त्या सर्व पेशंटवरती आजपर्यंत सावंत सरांनी त्यांच्याकडे असलेल्या योजनाचा पुरेपूर लाभ घेऊन 100% लाभ घेऊन ते यशस्वी असे सर्व ऑपरेशन पूर्ण करून दिलेले आहेत. कुठलाही लाभामध्ये अपेक्षा न ठेवता राजीव गांधी योजना असू दे, पंतप्रधान रोजगार असू दे, मुख्यमंत्री निधी असू दे, सर्व योजनेतून सर्व पेशंटला त्यांनी मदत केलेली आहे. आणि त्यामुळे आज आदित्य हॉस्पिटल ह्या मुलाचं ऑपरेशन ज्या टायमाला केलं त्या टायमाला त्यांनी इतक्या आधुनिक पद्धतीचं तंत्रज्ञान वापरून जो पाय बरा होणार नव्हता किंवा त्या मुलाचा पाय बरा होण्याची शक्यता नव्हती तो पाय त्यांनी बरा केलेला आहे. त्यासाठी आम्ही आमच्या या संघटनेतर्फे त्यांचा आभार मानतो. तसंच साळुंके कुटुंबीय त्यांचं ऋणी व आभारी राहील. त्यांच्या घरची परिस्थिती हालाकीची असताना सरांनी त्यांना सर्व उपचार मोफतमध्ये करून दिलेले आहेत आणि इथून पुढे बी असंच आमच्या संघटनेला त्यांनी मदत करावी अशी आम्ही अपेक्षा करतो आणि इथून पुढं असंच आमच्याकडून बी त्यांना सहकार्य राहील.
कुमार अर्णव साळुंखे, वय 6 वर्ष, हा बाळ अपघातात जखमी झाल्याने पायास गंभीर दुखापत झालेली होती. हा पाय हा नडगीपासून खाली तुटलेला होता आणि अतिशय याच्या शिरा तुटल्या होत्या, पायाची हाडं तुटलेली होती. अशा अवस्थेत माननीय आसिफ बाबा व त्यांच्या सहकारी यांनी आदित्य हॉस्पिटल या ठिकाणी आणला. सदर हो ऑपरेशनसाठी जवळजवळ लाख ते 1.25 लाख रुपये खर्च येत होता, पण पेशंटची परिस्थिती अतिशय गरीब होती. पेशंटचे वडील हे एक शाळेतल्या मुलांना सोडण्यासाठी त्यांची रिक्षा आहे, त्या रिक्षातनं ते ड्रायव्हर म्हणून काम करतात. अशा ह्या रुग्णाची यशस्वी शस्त्रक्रिया करून त्याला अत्याधुनिक टेक्नॉलॉजीच्या सहाय्यानं पायाच्या सगळ्या जखमा बऱ्या करून तुटलेला पाय पूर्ववत जोडून हा रुग्ण आज जवळजवळ एक महिन्याच्या कालावधीनंतर आज आनंदानं घरी जात आहे. सदर योजनेसाठी या दवाखान्यामध्ये उपचार त्याचे पूर्णपणे मोफत करण्यात आलेले आहेत. आदित्य हॉस्पिटल या रुग्णालयात माननीय आसिफ बाबा व त्यांच्या सहकारी यांच्या माध्यमातून जवळजवळ 150 ते 200 रुग्णांच्या शस्त्रक्रिया मोफत करण्यात आलेल्या आहेत. इथे हृदय शस्त्रक्रिया, अपघातातून तुटलेले पाय व हात जोडणे, तसेच मुतखड्याचे ऑपरेशन्स व इतर भाजलेल्या रुग्णांच्या प्लास्टिक सर्जरी या मोफत करण्यात येतात.